मंडळी, ही आहे पाकिस्तानची लाडकी बहीण. इथे तुमच्यापैकी कोणालाही अजून लाडकी बहीण स्कीमचा हप्ता मिळाला नसेल, पण या बयेला मात्र मिळालाय. तोही बँकेच्या अकाउंटमध्ये नाही, तर डायरेक्ट पायाच्या सॉक्समध्ये. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता जाणून घेऊया हे प्रकरण नक्की काय आहे. तर ही आहे पाकिस्तानची एक लाडकी बहीण, जिचं नाव आहे आसिया कुर्बान, जी पाक एअरलाइन्समध्ये एक एअर होस्टेस म्हणून कामाला आहे. तर झालं असं की या बयेची ड्युटी लागलेली लाहोर दुबई फ्लाईटमध्ये, पण एअरपोर्टवर कस्टम अधिकाऱ्यांना तिच्यावर संशय आल्याने त्यांनी तिची चेकिंग केली. तेव्हा तिच्या पायाच्या सॉक्समध्ये त्यांना 1,40,000 सौदी रियाल रोख सापडले, म्हणजे तब्बल 31 लाख भारतीय रुपये. ही 31 लाखांची भाऊबीज घेऊन ही लाडकी बहीण पसार होणार त्याआधीच कस्टम अधिकाऱ्यांनी तिच्या कष्टांवर पाणी फेरलं. आता पोलीस याचा तपास करतायत की हे 31 लाख घेऊन ही आसिया नक्की कोणावर कुर्बान व्हायला चाललेली. मंडळी, पोलीस त्यांचं काम हे करतीलच, पण तोपर्यंत तुम्ही आपल्या या Amhi Marathi News चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.